नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. निरोगी राहण्यासाठी आपण अनेक व्यायाम करतो, योगा करतो. बरेच जण जिममध्ये व्यायाम करतात, तर काही जण दररोज चालण्याच्या मदतीने स्वतःला निरोगी आणि सक्रिय ठेवतात. अलीकडे चालण्याबाबत एक अभ्यासही समोर आला आहे, ज्यामध्ये रोज चार हजार पावले चालल्याने अकाली मृत्यूचा धोका कसा कमी होतो हे सांगण्यात आले आहे. निरोगी राहण्यासाठी सकस आहार घेणे जेवढे आवश्यक आहे तेवढेच शारीरिक क्रियाशील असणेही महत्त्वाचे आहे. चालणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हा व्यायाम एकही रुपया खर्च न करता आणि कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय केला जाऊ शकतो. तर आज आपण पायी चालणे आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चालणे ही एक नैसर्गिक क्रिया आहे. नियमितपणे सकाळी चालल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. मॉर्निंग वॉक शरीर आणि मन या दोन्हीसाठी फायदेशीर आहे. निरोगी जीवन जगण्यासाठी आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल करतो, तर या बदलांमध्ये आपल्या डेली रुटीनमध्ये मॉर्निंग वॉकचा समावेश करणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. चालणे हे सर्व वयोगटातील लोकांसाठी फायदेशीर असून याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. चालण्याचे अनेक फायदे आहेत. अनेक जण चालण्याचे फायदे माहीत असूनही चालणे टाळतात, पण आजकाल चालणे फारच गरजेचे झाले आहे. आपण दिवसभर शक्यतो बैठे काम करतो किंवा कुठे जायचे असल्यास वाहनांचा वापर करतो आणि पायी चालणे टाळतो. रोज चालल्याने तुमच्या आरोग्यात सुधारणा होते. रोज चालल्याने अनेक आजारांचा धोका कमी होतो. यासाठी केवळ पंधरा ते वीस मिनिटे चालणे पुरेसे आहे. त्याकरिता तुम्हाला केवळ चार हजार पावले रोज चालावे लागेल. तुम्ही नियमित चालण्यात सातत्य राखाल तर त्याचा फायदा दुप्पट होईल. रोज चार हजार पावले चालल्याने तुमचे वय कमी दिसते. जर तुम्ही दररोज सकाळी चालत असाल तर ते तुमच्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करते, ज्यामुळे तुमचे हृदय निरोगी राहते. दररोज चार हजार पावले चालल्याने कॅन्सर आणि हार्ट अटॅक यासारख्या गंभीर आजारांचा धोका कमी होतो. दररोज सुमारे तीस मिनिटे चालल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवता येतो. त्यामुळे बीपीच्या रुग्णांसाठी दररोज चालणे फायदेशीर ठरू शकते.
चालल्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. नियमित चालण्याची सवय असणाऱ्यांमध्ये हृदयविकाराने मृत्यू होण्याचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा कमी असते. नियमित चालल्याने फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. त्याचबरोबर पाठीचे दुखणे, मधुमेह आणि श्वासाच्या त्रासावर नियंत्रण मिळवता येते. रोज तीस मिनिटे मॉर्निंग वॉक केल्याने स्नायू मजबूत होतात, सांध्याची लवचिकता सुधारते आणि वृद्धापकाळात संधिवात, ऑस्टिओपोरोसिस आणि इतर आजार होण्याचा धोका कमी होतो. रोज चालण्याने पाय, बोट आणि कमरेचे स्नायू बळकट होतात. त्यामुळे शरीराचं संतुलन चांगलं राहतं. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही दररोज तीस मिनिटे चालले पाहिजे. असे केल्याने स्नायू मजबूत होतील आणि सांधेदुखीपासून आराम मिळेल. नियमित चालल्याने पचनक्रिया सुधारते, शरीरातील मेटाबॉलिझम वाढते आणि कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे वजन आणि निरोगी बॉडी मास इंडेक्स म्हणजेच बी एम आय राखण्यात मदत होते. चालण्यामुळे शरीरातील चरबीचे प्रमाण कमी होते. वजन कमी करायचे असेल तर चालणे तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. अनेक अभ्यासाअंती असं लक्षात आलं आहे की चालण्यामुळे शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं. त्यामुळे शरीरामध्ये फॅट साचत नाही, कारण त्याचा थेट संबंध हृदयरोग, डायबिटीस आणि लिव्हरच्या आजारांशी असतो. चालल्यामुळे तुमचं आयुर्मान वाढतं. नियमितपणे चालल्याने लवकर मृत्यू येण्याचा धोका कमी होतो. चालण्यामुळे फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यही सुधारते. डिप्रेशन असेल तर चालणे हे अँटी डिप्रेसंट म्हणून काम करते. नियमित चालण्यामुळे आयुष्याला एक शिस्त आणि एक उद्दिष्ट मिळते आणि मूडही चांगला राहतो. हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेले व्हिटॅमिन डी सकाळच्या कोवळ्या उन्हातून मिळते. नियमितपणे सकाळी चालल्याने व्हिटॅमिन डीच्या पातळीत सुधारणा होते. दिवसभराच्या तुलनेत सकाळी चालल्यामुळे सकाळच्या वातावरणातील शुद्ध ऑक्सिजनचा शरीराला पुरवठा होतो. मानसिक ताणतणावामुळे बऱ्याच जणांना झोप न लागण्याची म्हणजेच निद्रानाशाची समस्या जाणवते. झोपेशी संबंधित आजारावर उपचार करण्यासाठी चालणे हा उत्तम उपाय आहे. नियमित चालणे ही दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. कोणत्याही वयात तुम्ही हा व्यायाम करू शकता. त्यामुळे तुम्हीही रोज सकाळी चालण्याचा व्यायाम नक्की करा आणि निरोगी राहा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल.
तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.